काकाला कलर घेताना फोटो काढा ना काकाचा. काका घ्या दोन तीन.
फुलासाठी, तोंडाला तोंड नरम करायला मस्त खूप.
लांब लावा म्हणे असं हे बघ.
तिथं अन्नदान चालू असतं ना आपल्या.
रेड व्हाईट पाच पाच दे.
एकशे दहालाच नाही.
कॅन दूध महंगी.
ही एकशे पंचवीस रुपये एम आर पी म्हणजे तीन
गोल्ड आहे का?
गोल्ड कलर.
या मला.
ते पन्नास.
या ले लो.
या नो.
आणि काउंटर तो काउंटर बहुत ज़्यादा डिस्प्ले दिख रहा, काउंटर में डिस्प्ले अच्छा दिख रहा.
हं? लावा.
सांगा आता. होळी रे होळी, पुरणाची पोळी.
तुम्हारे का भैया.
किशोर बोलो ना. रे किशोर. किशोर.
आपण यावर्षी जी होळी कशी साजरी करणार आणि आपल्या दुकानामध्ये काय काय सध्या विक्रीस आलेलं आहे आणि कशी मागणी आहे?
नमस्कार. गेल्या तीन वर्षानंतर हे सगळ्यात चांगलं सीझन असणार आहे आपलं आणि यावेळेस आपल्याला खास करून लहान मुलांसाठी ए एकापेक्षा एक पिचकारी आलेल्या आहेत. हे गन पिचकारी, रेग्युलरवाली पिचकारी आहे. याच्यामध्ये हे प्रकारचे लहान मुलांसाठी आकर्षक म्हणून हे गणपतीसारखे, पोकोमान सारखे, डोरेमॉन, हे छोटा भीम या टाईपच्या पिचकाऱ्या आहेत. आणि हे स्पेशल कलर आहे, हे नॅचरल कलर्स आहे, सिकंदर म्हणून ब्रँडचे आहे.
गर्दी पण दिसायला पाहिजे.
आणि यावेळेस सगळ्यात चांगलं आकर्षण म्हणजे होळीमध्ये हे असणार आहे. हे हे टँक कलर आहे, बंके बिहारी म्हणून हे कलर ओळखला जातो. याच्यामध्ये तीन चार व्हरायटी आहे. बोलते ना, हे यावेळेस सगळ्यात चांगलं आकर्षण असणार आहे आपल्यासाठी.
सध्या मागणी
या या वर्षी सगळ्यात जास्त मागणी टँकची आहे. हे आपल्याकडे पाचशे रुपयापासून तर अकराशे रुपयापर्यंत पर्यंतच्या रेंजमध्ये आहे. तीन किलो, दोन किलो, सहा किलोच्या रेंजमध्ये आहे हे पूर्ण. आणि या अशा पण पिचकाऱ्यांची खूप जास्त मागणी आहे आपल्याकडे.
बरं, या टँकचं पासून काही नुकसान वगैरे?
नाही नाही नाही, हे काहीच हानिकारक नाही आहे. याच्यामध्ये नॅचरल कलर्स आहे पूर्ण. हा, याच्यामध्ये हे कलरवाले स्प्रे आहे. हे असे भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे यावेळेस शकतात पूर्ण.
दर कसे आहे यावर्षी?
हे बघा, हे होलीचे बलून आहे,
यावर्षीचे दर कसे आहे?
एकदम रिझनेबल आहे हे पूर्ण.
काय नाव आपलं?
पिचकारी पिचकारी आपल्या आपल्याकडे दहा रुपयापासून तर एकशे वीस रुपयापर्यंतची रेंज आहे होलसेलमध्ये.
वर्षापासून एवढं हे उत्साहानं नाही केली साजरा, ह्या वर्षी चांग चांगलीच करू आम्ही. मुला मुलांचं खूप आवडीचा सण आहे, आम आपला पण आहे. तशी पुरणाची पोळी ते सगळं ब सण सण म्हणजे उत्साहच वाटतो सगळ्याला आणि करू, छान करू साजरा.
मुलं
मुलांसाठी ऑरेंज, गुलाबी, पिव पिवळा सगळे कलर खरेदी केले. त्यांना जे आवडतं ते पिचकारी वगैरे सगळं.
होळी.
होळी होळी म्हटलं का उत्सव आहेच. होळीचं ते हे म्हणायचं कामच नाही. मुलं खूप आनंदात राहते, आपण पण राहतो. होळी हा एकमेकाला जोडणारा सण आहे. त्याच्यात काही हे नसतं, जात भात जात भेद बी नसती, काही नसतं. सगळे एकमेकाला मिळून मिसळून कलर कलर लावू शकतो.
काय नाव आपलं?
वंदना सुभाष मोरे.
काय सांगाल, आता आपण हे सिलेंडर खरेदी केलेलं आहे, तर काय याची माहिती नेमकं आणि कशी काय खरेदी केली?
हे मुली मुलाच्या आवडीने घेतलेले आहे आणि हे भरपूर चांगलं आहे म्हणते.
वर करा.
हे अर्धा घंटा हे चालतं म्हणते.
कोणता कलर त्यामध्ये काय आहे?
त्याच्यात गुलाबी कलर आहे.
अं, यावर्षी होळी कशी साजरी करणार आपण?
एकदम मोकळ्या मनानं, पारंपरिक पद्धतीने, जशी सगळे लहान मुलांची सगळे. ही मुलाची मागणी होती, हे त्याच्याकरता खरेदी केली.
कितीला भेटलं, काय आहे, काय नाही?
फक्त सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास रुपयाचे.
होलसेलमध्ये ऋषभ डेकोरेशन आमची दुकानचं नाव आहे.
ठीक आहे. काय नाव आपलं?
सुभाष मोरे.
बरं, हां बोला. काय सांगाल, आपण या ठिकाणी रंग खरेदीसाठी आलात, कसं वाटतं आपल्याला? या यावर्षी दर कसे वाटतात, रंग कोणते खरेदी करणार, कशी आपण साजरी करणार?
आता गेल्या दोन वर्षात या वर्षी मजा येणार आहे रंगपंचमीला. लॉकडाऊनपासून थोडंसं, तर यावर्षी भाव उंचच आहेत रंगपंचमीचे म्हणा किंवा सगळ्याच गोष्टींचे, पण मजा येणार आहे.
अ, होळी कशी करणार आपण?
हां, जशी नेहमी खेळतो तशीच, पाणी, रंग, उत्साह, सगळ्यांच्यामध्ये उत्साह दिसून येतो यावर्षी.
कशा प्रकारचे रंग खरेदी केले आपण?
आम्ही पावडर कलर आणि इको फ्रेंडली, शक्यतो कोणाला त्रास होणार नाही कलरपासून, असेच खरेदी करणं पसंत करतो.
ठीक. काय नाव आपलं?
मी पृथा लाटे.
चला, केलेलं आहे. अ, कशा प्रकारचे ख रंग खरेदी केलेले आहे आणि काय वाटतं आपल्याला दरामध्ये?
तर यावेळेस बरे आहे, पण थोडा रिस्पॉन्स काय आता एवढं कमी दिसतं यावर्षी.
यावर्षी होळी कशी साजरी करणार?
सुके कलरसोबत, कारण की वल्ले कलर थोडा बॅनच आहे. पिचकाऱ्या, बलून वगैरे घेतले आम्ही आणि कोरडे कलर घेतलेले.
दर कसे वाटतात?
दर बरे यावर्षी आणि या दुकानात रेट कमीच आहे.
बरं, हां.
पिचकारी फक्त एकशे आठ रुपये.
नाही नाही.
काय नाव आपलं?
विनय बडवणे.
सांगाल, आपल्या दुकानामध्ये खरेदी करण्यासाठी म्हणजे गिराईक येत आहे, तर कशाची मागणी जास्त आहे आणि सध्या यावर्षी दर कसे आहेत कलरचे?
होळी हा पूर्ण भारतामध्ये आनंदात साजरा होणारा सण आहे.
सर्व या सणाला चांगल्या प्रकारे उत्तेजन देतात आणि स सेलिब्रेशन करतात. लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या लोकांपर्यंत होळी हा कलर कलर खेळण्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे कलर खेळून हा सण उत्साहात साजरा करतात. सध्या आमच्या शॉपमध्ये आपण भेट दिलेली आहे. आमच्याकडे सर्व हर्ब हर्बल कलर आहेत. त्यानंतर पाण्यामध्ये मिक्स कलरसुद्धा आम्ही यूज करतो. पण सर्वात जास्त मागणी असेल तर सुक्या कलरची. सुक्या कलरमुळं कुठल्याही गोष्टीची हानी होत नाही आणि माणसाला हा सेलिब्रेशन एकदम आनंदात करू शकतो आपण. त्यानंतर आमच्याकडे सिलेंडरसुद्धा अवेलेबल आहे. सिलेंडरमध्ये सुद्धा सुका कलर आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची हानी नाही. हा सुद्धा हर्बल कलर आहे. सर्वांनी हर्बल कलरच खेळून आनंदात होळी साजरी करावी आणि पाण्याचा वापर कमी करावा, जेणेकरून कुठल्याही गोष्टीची कोणाला हानी होणार नाही. हा आपण याच्यामध्ये एक म्हणजे सगळ्यांना देऊ शकतो. सर्वांनी सुक्या कलरनीच होळी खेळावी आणि सगळ्यांनी आनंदात हा सण म्हणजे उत्साहात साजरा करावा.
दर कसे आहेत सध्या मागच्या वर्षापेक्षा?
दर सध्या आमच्याकडे दोन तीन वर्षामध्ये जे होळी साजरी झाली नाही,
ए भैया, हां,
जे दोन तीन वर्षामध्ये ती सध्या आता यावर्षी आनंदात होईल.
मागे
दर हे एकदम योग्य आहेत. दरामध्ये कुठल्याही प्रकारचा आमच्याकडे जास्त किंवा आम्ही काही म्हणजे असं जास्त प्रकारचा आमच्याकडे दर नाही आहे. सिलेंडरचा रेटसुद्धा एकदम रिझनेबल आहे, तीनशे, चारशे, पाचशे रुपये. आणि हर्बल कलर तुम्ही वीस रुपयापासून सुद्धा खरेदी करू शकता. कलरसुद्धा एकदम चांगले आहेत, सेंटेड आहे, कुठल्याही प्रकारची मनुष्याला हानी होणार नाही.
सध्या गिऱ्हाईकी कशी आहे?
गिराईकीसुद्धा एकदम चांगला रिस्पॉन्स आहे. गिराईकीमध्ये सुद्धा प्रत्येकामध्ये उत्साह दिसून येतो. प्रत्येकाला वाटतं आपण सुद्धा कलर घ्यावा आणि आनंदात होळी साजरी करावी. सगळ्यामध्ये लहान मुलांना, लहान मुलं आपल्या वडिलाला घेऊन येतात, आईला घेऊन येतात, बायको आपल्या नवऱ्याला घेऊन येते, आजी आपल्या बाळाला घेऊन येते. प्रत्येकजण आपल्या प्रकारे आपल्या घरातल्या व्यक्तींना घेऊन येऊन कलर घेतात आणि होळी साजरी करण्याचा प्रयत्न करणार. तेजक आणि आनंदात साजरी होणार. एवढं मुलांसाठी छोटे पिचकारे आहेत आमच्याकडे, छोटे कलर आहेत जे की आपण चेहऱ्याला लावू शकतो. हर्बल कलर आहेत, त्याच्यामुळे कुठलीही शरीराला हानी होणार नाही. त्याच्या टँक आहेत छोट्या, जे त्यांना झेपावतील अशाच टँक आम्ही ठेवलेले आहेत, जेणेकरून त्यांना सुद्धा कुठलं ओझं होणार नाही. प्रत्येक वयोगटानुसार आमच्याकडे आम्ही कलर किंवा टाक्या अवेलेबल करून ठेवलेल्या आहेत.
काय नाव आपलं?
माझं नाव अमोल विलासराव बेंद्रे, संभाजीनगर.